रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यामधून. मित्रांनो, काल आपल्या राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे काल नाशिकच्या दौऱ्यावर होते आणि त्यांनी तिथे एक वक्तव्य केलं आहे. मित्रांनो, नेमकं काय वक्तव्य त्यांनी केलेलं आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे आपल्या वक्तव्यामुळे कायम चर्चेत असतात. त्यांनी पुन्हा एकदा एक वक्तव्य केलं आहे. गेल्या काही दिवसापासून राज्यात अवकाळी पाऊस होत आहे. अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या भागाची पाहणी कृषिमंत्री कोकाटे यांनी काल केली. नुकसानीचा आढावा घेताना मंत्री कोकाटे यांनी कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशाचे काय करता असा सवाल शेतकऱ्यांना केला आहे. कृषिमंत्री कोकाटेच्या या सवालावर आता शेतकरी, शेतकरी संघटना आणि विरोधी पक्षाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी काल संध्याकाळी नाशिक येथील अवकाळी भागाचा दौरा केला. यावेळी ते शेतकऱ्यांना म्हणाले की शेतकरी 5 ते 10 वर्ष वाट बघतात, तोपर्यंत कर्ज भरत नाहीत. सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीसाठी शेतकऱ्यांना पैसे देणार असल्याचे कोकाटे म्हणाले. भांडवली गुंतवणूक सरकार करत आहे, शेतकरी करतो का, असा सवाल माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना केला. राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे विविध भागात शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. नाशिक जिल्ह्यातही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. माणिकराव कोकाटे काल दिवसभर नाशिकमध्येच होते, मात्र संध्याकाळी ते अवकाळी भागाचा दौरा करण्यासाठी निघाले. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकार काय मदत करणार याची मात्र त्यांनी काही माहिती दिली नाही. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत असतात. याआधी त्यांनी पीक विमा प्रकारावर भाष्य केलं होतं. हल्ली भिकारी देखील 1 रुपया घेत नाही, आम्ही शेतकऱ्यासाठी 1 रुपयात पीक विमा योजना लागू केली असं वक्तव्य कोकाटेने केलं होतं. तसेच त्यांनी 1 रुपयात पीक विमा योजना बंद करावी लागेल असेही म्हटले होते. ते म्हणाले होते की योजनाला चांगला प्रतिसाद देखील मिळाला, पण या योजनेला गैरव्यवहाराचे ग्रहण लागले, यामुळे सरकार अडचणीत आलेले नाही. पण यातून आता काही सुधारणा निश्चितपणे कराव्या लागणार आहेत. ही योजना सरकारला कोणत्याही स्थितीत बंद करायची नाही, त्यात सुधारणा करायची आहे. या प्रकरणी गैरप्रकार टाळण्यासाठी काही ठोस निर्णय घ्यावे लागतील. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठकीत याविषयी योग्य तो निर्णय घेतला जाईल. सद्यस्थितीत पीक विम्याचे 4 लाख अर्ज नामंजूर करण्यात आलेत.
सरकार या प्रकरणी कुठेही अडचणीत नाही. अर्जदार व एजन्सी चालकांच्या चुकामुळे असे घडले असावे असा माझा अंदाज आहे. याची चौकशी सुरू आहे. या प्रकरणी योग्य ती कारवाई केली जाईल, पण यात सुधारणा करण्याची गरज आहे. माणिकराव कोकाटे यांच्या या विधानामुळे शेतकऱ्यासह विरोधकांनी त्यांच्यावर निशाणा साधलेला होता. दरम्यान राज्यात 5,000 कोटीचा पीक विमा घोटाळा झाल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला होता. यावरही त्यांनी सरकारला अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार होत असतो असे म्हटले होते. तर मित्रांनो, आपण पाहिलंच की कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीवर नेमकं काय विधान हे केलेलं आहे. तर आपली नेमके काय प्रतिक्रिया यावरती आहे, कमेंट बॉक्समध्ये आपण ती टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.